एवढं सगळं आहे.
एवढं सगळं दाखवून आता 8 महिने तर अर्ज चालतो असं नाहीये, बरोबर आहे ना? या या ह्या का ह्या ह्या रूम मधनं ह्या रूम मध्ये जायला 8 महिने लागले, दुसरीकडे जायला तर काय वर्ष 2 वर्ष लागले असते मला माहित नाही. बरं, आम्ही हे गोपने सरांना सगळं दाखवून दिले तरी अद्याप कारवाई नाही. बरं, परत गोपने सर मला लिहून देतात ते मी दाखवतो तुम्हाला की तुम्ही त्यांच्या मुलाबाळांना शोधा, हे का म्हणजे ते काम आमचे आहेत का? मोजणी एक तर खोटी दिली, चुकीची दिली.
मग त्यांची मोजणी करताना तुम्ही आम्हाला शोधून नाही आणलं.
आणि हे काम आमचे. मग नाही तर माझी मला मोजून दाखवा आणि तुम्ही त्यांना काय द्यायचंय ते द्या, कुणाचं द्यायचंय ते. तिथं मोजणीमध्ये एकही सातबाऱ्यावाल्याचं नाव नाही, त्या मोजणीला एकही सातबाऱ्यावाल्याचं नाही. रोडची जागा आहे ती प्लॉट म्हणून मोजून दिली, मी ते सगळं त्याच्यात हे दाखवलंय. बरं, ज्याने प्लॉट विकत घेतलाय त्याच्या नावाने नाही मोजणी दिली, ज्याने विकलाय 10 वर्षापूर्वी त्याच्या नावाने मोजणी दिली. मग काय चाललंय मला काय कळत नाही. मला सातबारे आहेत की बरं, घेणारा पण आहे देणारा पण आहे, ती तर मिस्टेक झालेलीच आहे, आळं पडायला पाहिजे नाही पडलं, पण आम्ही दाखवलं ना तुम्हाला की हे विकलेला प्लॉट आहे, तुम्ही यांना मोजणी का देताय? ह्यांनी केल्यावर आम्ही चॅलेंज करू ना, सातबारे देऊन जाईल ना ते. आता याच्यावर शिक्का वगैरे नाही, काय नाही, काय माहिती कितपत ते खरं पकडलं जाईल खोटं पकडलं जाईल मला काय माहित नाही. त्यांची सही करताना त्याच्यावर नाव पाहिजे होतं, शिक्का त्यांचा पाहिजे होता, ओरल सही करून नुसतं ते मिटवलं का काय मला माहित नाही.
काय क्लोज नाही, काय हरकत नाही, काय डेजिग्नेशन ते नसलं तर काय हरकत नाही, फाईलच चालू असतं ते.
पण आता त्यांनी पुढची तारीख पण नाही दिली त्याच्यामध्ये, समजा की बाबा काहीतरी आहे का त्याच्यात, पण ते मी नाही शोधू शकत.
ऑर्डर बंद आहे, क्लोज फॉर ऑर्डर झाले प्रकरण ते.
हम्म?
क्लोज फॉर ऑर्डर झाले.
हा.
आता ते ऑर्डर होईल त्यांचं.
बर.
किती दिवसात व्हायला पाहिजे काय?
किती किती टायमिंग मध्ये व्हायला पाहिजे?
एक मार्च आत पाहिजे.
एक
म्हणजे 30 महिने 30 दिवस.
1 मार्च पर्यंत.
एक महिन्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये.
तिसऱ्या महिन्यात एक महिन्याच्या आतमध्ये इथून पुढं ते ऑर्डर मला भेटणार त्यांच्याकडनं, मी चौकशी करावं लागणार त्या संदर्भात.
नाही, ते
मग त्याच्यात त्यांनी काय लिहिलंय की तुम्ही शोधून आणायचंय म्हणून.
नाही, आता ती केस क्लोज फॉर ऑर्डर झाली म्हणजे ऑर्डरच होणार ना. आता काय, आता शोधायचा काय विषय आहे? क्लोज फॉर ऑर्डर झालेली केस ती.
बरं ठीक आहे, मला काय प्रॉब्लेम आला तर परत येऊन भेटतो मी तुम्हाला. बरं, आता दप्तर तिरंगायचा जो मी अर्ज दिलाय त्याच्याकरता काय करायचं सर?
असं झालं, दत्त तिरंगाबाबत ते कार्यालय प्रमुख ते म्हणजे ते कॉम्पिटंट आहेत ते ऍक्शन घ्यायला.
ओके.
पण आता जर ते घेत नसतील तर मग त्यांना कोणीतरी सांगितलंच पाहिजे ना की तुम्ही काय करताय कार्यालयात बसून.
हा, समिती मार्गाने मग त्यांचे जिल्हा अधीक्षक यांच्याकडे जा.
हा.
हा, ते पाहून घेतील मग तो विषय.
बर, जिल्हाध्यक्ष कोण आहेत?
मुसळे साहेब.
मुसळे सर. बर, आता मुसळे सर पण काय करतात मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. स्वतः तर आयडेंटिटी कार्ड घालत नाहीये आणि विचारलं तर हो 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 घालतो घालतो बघतो बघतो.
ते तुमच्या
म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघा की काय पद्धतीने बोलतात ते, आणि त्यांच्या अख्ख्या ऑफिसमध्ये कोणी घालत नाही.
मला कसं काय करायचं? मी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. दाखवू?
शासनाचा निर्णय आहे ना.
त्यांच्यावर कोण आहे?
अहो सर, त्या आता सांगा, एवढ्या उच्चतम पदाला बसलेत आणि त्यांना निर्णय नाही माहिती.
सर, मुसळे सरांच्यावर?
आता तुम्ही जर असं म्हणताल की त्यांना निर्णय द्या मग माहिती पडणार, देऊया, काय हरकत नाही. पण त्या पदावर
सर्वांनाच माहिती आहे ना, गरजेचंच आहे ना ते.
हा, मग ते आम्ही सांगितल्यावर पाळलं पाहिजे, ते कसं काय मग सांगा तुम्ही आता मला.
त्यांच्यावर कोण आहेत सर?
त्यांच्यावर मग आपले डीडी.
कोण आहे?
शिंदे सर आहेत.
शिंदे सर ना.
दुसरं तिथं हालचाल रजिस्टर पण बिलकुल मेंटेन नाही 2017 पासून.
2003 पानं भरलीत 2017
नंबर बघा ना, तुमच्याकडे दिला ते बोलत होते.
नंबर.
आपल्या सिस्टमला
20 तारखेला इनरोड नाही मिळत.
होते काय?
शिंदे सर खाली किती?